आरोग्य वाचवण्यासाठी उघडलेली केंद्र आज टाळे ठोकून पडली आहेत. ज्यांचं काम लोकांच्या जीवाचं रक्षण करायचं, तेच केंद्र आज जनतेपासून दुरावलेलं. मग प्रश्न एकच, ही केंद्र उघडली का फक्त कागदोपत्री दाखवण्यासाठी? पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून नागरिकांच्या आरोग्य सेवेच्या उन्नतीसाठी तब्बल 79 नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र उभारण्यात येत आहेत. उद्देश स्पष्ट होता, सुलभ आणि परवडणारी जागतिक दर्जाची आरोग्य सेवा प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणे. मात्र वास्तव अगदी उलट आहे. या केंद्रावर टाळे, दरवाजे बंद आणि आतील खोलींमध्ये अंधार. दरम्यान नागरिकांचा सवाल, जर या केंद्रांचा वापरच होत नसेल तर जनतेच्या पैशातून अशी इमारत उभारायची गरजच काय? एक नागरिक म्हणाले, औषधं नाही, डॉक्टर नाही आणि केंद्र बंद, मग आरोग्याची ही योजना कशासाठी? हे केंद्र फोटोसाठी उघडतात आणि कामासाठी बंद ठेवतात. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भ्रम आणि अविश्वास वाढलाय. आरोग्य वैद्यकीय अधिकाऱ्यांचं निवेदन, सर्वांसाठी परवडणारी आरोग्य सेवा आता फक्त एक घोषवाक्य ठरतंय. जनतेचा पैसा इमारतीत गाडला जातोय, पण सेवा कुठे आहे? प्रशासनाकडून उत्तर नाही आणि नागरिकांच्या आरोग्याचा सवाल मात्र जीवघेणा ठरत चाललाय. जेव्हा जनता प्रश्न विचारते तेव्हा प्रशासन झोपेतून उठतं, पण यावेळेस झोप पुरी झाली. आता जाग होण्याची वेळ आली आहे. आरोग्य हा हक्क आहे, उपकार नाही. आता नागरिकांनीच ठरवायचंय, टाळे फोडायचे का गप्प बसायचं. कारण आरोग्याचं रक्षण हे केवळ डॉक्टरांचं नाही, तर ते आपल्या प्रत्येक जबाबदार नागरिकांचं आहे. जनतेचा पैसा वाया, केंद्रावर टाळे लावून आरोग्य व्यवस्थेचं हृदयच थांबवलं गेलंय. प्रश्न विचारणं हेच आरोग्याचं खरं लक्षण आहे, कारण आम्ही आहोत I am citizen.